पोरांनी ऐका बरं का, तुम्हाला एक जबाबदारी द्यायला आलोय. ती जबाबदारी काय आहे? घ्याल काय पहिले सांगा, घेणार आहात का नाही जबाबदारी?
नॉलेज मिळतं. आपलं आयुष्य शिक्षणावरती उभं असतं. शिक्षण घेतला तर तुम्ही आयुष्यामध्ये खूप खूप चांगल्या पदावर यश मिळवणार, बरोबर आहे? तुम्ही शिकत असता, बरोबर आहे?
उपस्थित आहेत या सर्वांचं आमच्या शाळेचे शाळा स्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष.
नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बरे आहात ना? काळजी घ्या. तर मंडळी, मी आलो आहे सध्या Konkan नगरीमध्ये. Konkan नगरीमध्ये देव्हारा या गावी आलो आहे आणि आज देव्हारा या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देव्हारा या ठिकाणी Raaigdakar Mi Marathi प्रतिष्ठानचा एक कार्यक्रम आहे, शैक्षणिक कार्यक्रम आहे. सो म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये आपण तेच पाहणार आहोत की या शैक्षणिक कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना किट वाटप केले जाईल, त्याचबरोबर वह्या पुस्तकं वाटले जातील. सो मंडळी, या जर रायगड प्रतिष्ठानबद्दल सांगायचं झालं, बरेच त्यांनी शैक्षणिक, त्याचबरोबर क्रीडा, आरोग्य अशा अनेक विविध उपक्रम राबवत असतात. सो मंडळी, यावेळेला त्यांनी देव्हारे या गावी भेट दिलेली आहे आणि तिथल्या जे विद्यार्थी आहेत त्यांना शैक्षणिक मदत करणार आहेत. सो म्हणजे आपण या ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत कशा एकंदर कसा असणार आहे हा ब्लॉग, हे शेवटपर्यंत पहा. म्हणजे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर इंस्टाग्रामला फॉलो करा. Thank you.
आज दिनांक 15 जून 2025 आणि आजच्या या शुभदिनी आपल्या जिल्हा परिषद केंद्र शाळा देव्हारे या ठिकाणी Raigad Mi Marathi Pratishtan या प्रतिष्ठानतर्फे या ठिकाणी आज आपल्या या विद्या मंदिरामध्ये सन्माननीय उपस्थित आहेत या सर्वांचं आमच्या शाळेचे शाळा स्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक श्री
प्रतिष्ठानाची पोरं त्यांच्या एकीत आहे जोर. आलं संकट काही जरी एक पाऊल असती पुढं. पर्यावरणासाठी मूल रायगड रायगड ही मराठी प्रतिष्ठान रायगड मी मराठी प्रतिष्ठान रायगड.
मराठी आमचा बाणा आहे कार्याला त्यांच्या आपुलकीची जोड, सारे झटतात एकीन जिद्दीला नाही तोड. मी मराठी प्रतिष्ठान गर्व वाणी त्यांची येत सूट ही मोठी आहे कार्याला त्यांच्या आपुलकीची.
वरती स्कंधावर ठेवावं आणि या महाराष्ट्राचा आराध्य दैवत नव्हे तर मी म्हणेन संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज या चौकटीवरती विराजमान झालेले आहेत. आणि म्हणूनच आपण या छताखाली सुरक्षितपणे आज या ठिकाणी हा अत्यंत आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये या प्रतिष्ठानच्या वतीनं एक महाराजांचे विचार, जे महाराजांनी दीन दलित संपूर्ण रयतेसाठी जे विचार आपले पेरले होते त्यापैकी एक विचार आणि तो अत्यंत बहुमूल्य असा विचार या प्रतिष्ठानने उचललेला आहे. आणि या आपल्या समाजातील आपली संपूर्ण बहुजन वर्गाची जी विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी शिकून आपल्या प्रगती पथावरती पुढे चालले पाहिजेत आणि यासाठी या रायगड मी मराठी प्रतिष्ठानने हा अत्यंत बहुमूल्य असा शैक्षणिक सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी सन्माननीय सौ आमरे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमांचं पूजन होत आहे. खऱ्या अर्थाने स्त्री जातीला शिक्षणाची द्वारे ज्यांनी खुली केली अशा सावित्रीबाई फुले यांचं देखील त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पूजन झालेलं आहे. मी सन्माननीय आमरे साहेबांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं. त्याचबरोबर सन्माननीय लाट साहेब यांना देखील विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण दीप प्रज्वलन करावं. सन्माननीय संजय साहेब यांच्या देखील शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. त्याचबरोबर
ते रघुनाथ परांजपे या देशाला लाभले. यानंतर धर्मशास्त्राचे पंडित म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ते भारतरत्न पांडुरंग काणे. यानंतर महर्षी समाज थोर समाज सुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे. यानंतर ह्याच मातीचा सुगंध महाराष्ट्रातून जे उत्तर प्रदेशाचे पहिले मुख्यमंत्री झाले ते गोविंद वल्लभ पंत.
देशाचे दुसरे गृहराज्यमंत्री या आपल्या मातीने दिले. या सर्वांचं स्मरण करून मी रायगड मी मराठी प्रतिष्ठानाच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या उपक्रमाची सुरुवात मी सर्व प्रतिष्ठानचे कार्य हा शैक्षणिक उपक्रम ज्यांनी प्रत्येकापर्यंत पोहोचवला, फुलाची पाकळी आणण्याचं ज्यांनी काम केलं ते आमचे मोठे बंधू मोडकरे साहेब यांचा सुद्धा सत्कार मी रायगड मी मराठी प्रतिष्ठानाच्या वतीनं करू इच्छित आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात मी सन्माननीय संस्थापकांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या
इकडे बघा, इकडे बघा सर्व. इकडे बघा सर्वांनी, इकडे बघा.
मराठी प्रतिष्ठान अभिनंदन. कुमारी श्रुतिका शशिकांत म्हापदी, मु वडवली, पोस्ट देवारे, तालुका Mandangad, जिल्हा रत्नागिरी. जिद्द, चिकाटी आणि अविरत मेहनतीच्या जोरावर आपण IT engineering क्षेत्रात पदवी प्राप्त केल्याबद्दल आपले रायगड मी मराठी प्रतिष्ठानतर्फे आपले हार्दिक अभिनंदन. अपार कष्ट आणि ध्येयाकडे जाण्यासाठी केलेली मेहनत, आई वडिलांची साथ आणि आपण केलेला ध्येयवेडा संघर्ष याचे जे फळ आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपणास पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. आपले नम्र रायगड मी मराठी प्रतिष्ठान.
तर आपल्याला मिळणारी भेटवस्तू ही ह्या सर्व शिलेदारांनी घेतलेल्या मेहनतीमुळे आहे. एक नियोजनबद्ध, सातत्यपूर्ण आपण जे कार्य आपण हाती घेतलं, हा याची देही याची डोळा आपण इथे छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर मी मान्यवरांना विनंती करतो, विविध क्षेत्रामध्ये केल्याचं कार्य या PPT मध्ये म्हणजे या पुस्तिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
कोणाला मोबाईलमध्ये हवी असल्यास प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याकरिता मी रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष.
सगळ्यात प्रथम मी म्हणजे इथं सगळे काय शैक्षणिक उपक्रमाचा वाटण आहे, पण मी तुमच्या सगळ्या पोरांनी ऐका बरं का, तुम्हाला एक जबाबदारी द्यायला आलोय. ती जबाबदारी काय आहे? घ्याल काय पहिले सांगा, घेणार आहात का नाही जबाबदारी? सांगतो जबाबदारी कशी आहे. मी स्वतः जिल्हा परिषदच्या शाळेतून शिकलेलो आहे आणि माझे आई वडील जे आहेत ना ते पण जिल्हा परिषदचे म्हणजे शिक्षकच आहेत, मुख्याध्यापक आहेत आणि उपशिक्षिका आहे आई, बरोबर आहे, ठीक आहे. आता आज मी HSBC मध्ये टेक्नॉलॉजिकल लीड आहे, म्हणजे ती पोझिशन खूप मोठी आहे, तिथपर्यंत मी जिल्हा परिषदच्या शाळेतून पोहोचलोय, बरोबर आहे. आता मी जर कोणाला सांगायला गेलो की बाबा जिल्हा परिषदच्या शाळेत टाका मुलांना, तर ते माझं ऐकते. आता तुम्हाला पण तसंच काय कार्य करायचे आणि लोकांपर्यंत जायचे, कारण आपल्या महाराष्ट्रावरती म्हणजे एक आपल्या शाळांवरती एक संकट आहे आणि तो संकट असा आहे की जिल्हा परिषदच्या शाळा बंदीवर चालल्या आहेत, बरोबर आहे का नाही आहे? ज्याच्याकडे पैसा आला का तो घेऊन टाकतोय कुठं, इंग्लिश शाळेमध्ये. आता इंग्लिश काय आम्हाला काय इंग्लिश येत नाही का? आम्हाला बी येते. जिल्हा परिषदच्या शाळेतून शिकून बी तुम्ही इंग्लिश शिकू शकता आणि कार्य म्हणजे एकदम बेस्ट पोझिशन वरती तुम्ही जाऊ शकता. मग तुम्हाला पण आता शिकायचंय का नाही शिकायचंय ते सांगा, शिकणार का नाही? मग तुम्ही जर शिकाल तर तुमच्या मागं जी पोरं येणार आहेत त्यांना तुम्ही सांगू शकता ना की बाबा जिल्हा झेडपीच्या शाळेत टाका. जर तुम्ही शिकलात नाही तर ते काय म्हणणार दुसरे आई वडील की काय गरज आहे झेडपीच्या शाळेत, ते काय ते शिकलेत काय, आम्ही आमच्या पोरांना त्यामध्ये टाकू. मग यासाठी टाकायचे का नाही? यासाठी आपल्याला आपल्या खांद्यावर जबाबदारी घ्यायची का नाही?
शिलेदार म्हणतात ते. तर आज इथे आम्हाला तुम्ही सिनियर म्हणून बोलवलं केलं, आमच्यामध्ये काय तुम्ही पाहिलं तर ठीक आहे, मला ही संधी दिल्याबद्दल. आताच माझ्या आधी बोललेले, त्यांचं नाव कसं, हां, मग तसे बोलले होते मुलांसाठी. तर मुलांसाठी आणखीन एक मी उदाहरण आता देतो की प्रत्यक्ष टॅलेंट झालेत मुलांमधून की जिल्हा परिषद शाळेत शिकून आणि या देवाऱ्यामध्ये शिकून, हायस्कूलमध्ये शिकून कापसे सर साक्षीदार आहेत, त्यांच्या हाताखालून गेलेल्या मुलांचे मी सुद्धा दोन उदाहरण देतो. आपल्यामधून, आपल्या शाळेतून आणि आपल्या हायस्कूलमधून देवारे आणि सुकोळे या गावचे दोन विद्यार्थी, एक चार्टर अकाउंटंट झाले आणि एक इंजिनियर झाले.
छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य जननी जिजाऊ माता, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज आणि या भूमीतून जन्मलेले आणि आपल्या घटनेचे याच गावातून, याच Mandangad गावातून गेलेले आणि आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच सावित्रीबाई फुले आणि सगळे रायगड मी प्रतिष्ठानचे सगळे शिलेदार आणि या गावातील सगळे ग्रामस्थ आणि शाळेतील सगळे मुख्याध्यापक, शिक्षिका यांना सगळ्यांना वंदन करून आज मला जे बोलण्याची संधी दिली त्याच्यावर मी धन्यवाद देतो. मुलांना सांगण्यासारखं खूप साऱ्या गोष्टी आहेत. शिक्षण हे तुम्हाला घ्यावंच लागणार, त्याला काही पर्याय नाही. ऐकताय की तुम्हीच बोलताय? मी बसू? ऐकणार आहात ना? कंटाळा आलाय ना आता? ठीक आहे, थोडा वेळ, जास्त वेळ नाही घेणार. ठीक आहे. शिक्षण, जर तुम्ही शिक्षण नाही घेतलं तर तुम्ही मोठे कसे होणार? शिक्षण हे नोकरीसाठीच घ्यायचं असं नाही. त्या शिक्षणामुळे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी, आपल्याला नॉलेज मिळतं. आपलं आयुष्य शिक्षणावरती उभं असतं. शिक्षण घेतला तर तुम्ही आयुष्यामध्ये खूप खूप चांगल्या पदावर यश मिळवणार, बरोबर आहे? तुम्ही शिकत असता, बरोबर आहे? तुम्ही अपयशी होता, यश आणि अपयश, मग तुम्ही घाबरता, बरोबर आहे? गणित अवघड आहे, सायन्स अवघड आहे, असं काही नसतं मुलांनो, काही अवघड नसतं. तुम्ही जर ते चांगला अभ्यास करून, चांगलं बुद्धी ही देवाने सगळ्यांना सारखी दिलेली आहे. कोण हुशार कोण डब्बू असं नसतं, बरोबर आहे बेटा? हॅलो, बरोबर आहे ना? देवाने बुद्धी सगळ्यांना सारखी दिली की नाही? असं कोण हुशार कोण नसतं, सगळे हुशार असतात, बरोबर आहे? तुम्ही बोलता हा हुशार आहे तो हुशार आहे, नाही, सगळे हुशार असतात. बुद्धी सगळ्यांना देवाने सारखी दिली. आपण कशी वापरतो त्याच्यावरती अवलंबून असतं. आपण घाबरतो, भीती वाटते. यश आणि अपयश, अपयश आलं की आपण घाबरतो. एकदा आपल्याला जर यश मिळवायचं असेल तर पहिला अपयशावरती यश मिळालं पाहिजे. अपयश आलं की आपण घाबरून गेलं नाही पाहिजे, भीती आली नाही पाहिजे, मनातून भीती सगळी टाकली पाहिजे. काही अवघड नसतं आयुष्यामध्ये. यश मिळवण्याचे अपयशावरतीच यश मिळालं पाहिजे. अपयश येऊन एकदा अपयश आलं मग झालं पाठीमागे गेलो नाही. एकदा अपयश आला की अपयशावरती यशाचं मेन कारण अपयश आहे. अपयशावरती तुम्ही यश मिळवता, यश मिळणार.
तुम्हाला माहिती आहे थॉमस एडिसन? थॉमस एडिसन नाव ऐकलं तुम्ही? ज्यांनी मेणबत्तीच्या याच्यावरती विद्युत प्रकरण केलं, माहिती आहे की नाही? त्याला किती वेळा अपयश आलं? 10,000 वेळा त्याला अपयश आलं, पण तो थांबला नाही. तसंच यश मिळवण्यासाठी थांबायचं नाही. अपयश आलं तरी थांबायचं नाही. येईल अपयश, काय हरकत नाही, परत उभं राहायचं. बरोबर आहे ना? अरे बरोबर आहे की नाही? अपयश आलं की तू थांबणार नाही, नाही जमत नाही मला, नाही मी नाही, नको नको असं बोलणार नाही, गणित अवघड आहे मला नको, नाही जमणार असं बोलणार तुम्ही नाही. केव्हाच बोलायचं नाही. अवघड आहे ना, परत करणार. एक तंत्र असतं अभ्यास करायचं, पण लक्षात ठेवा, 18 तास अभ्यास करणारा फेल होतो, पण 4 तास अभ्यास करणारा गुणवत्ता यादीत येतो. काय येतो? कारण एक तंत्र असतं, ते तंत्र आपण आयोजित केलं पाहिजे, ते शिकलं पाहिजे. बरोबर आहे? ते तंत्र जर शिकलं ना तर काही कठीण नसतं. समजलं? बरोबर ना? आता तुम्हाला कंटाळा आलाय, मी आता इथे थांबतो. आपण खरंच खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. आज तुम्ही मला बोलवलात आणि सगळा सन्मान केलात, आणि हे असं तुमचं प्रेम राहो आणि तुमच्या सामाजिक कार्यासाठी, तुमच्या सामाजिक कार्याच्यामुळे मला माझं एक सामाजिक कार्य होतंय, म्हणून खरंच मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. शाळेतील सगळ्या मुख्याध्यापक त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि सगळे पालकांना पण धन्यवाद देतो. पालकांना पण एक मला फक्त एकच सांगायचं आहे की मुलांना नेहमी निगेटिव्ह विचार करायला लावायचाच नाही. हे नाही, हे त्याला जमणार नाही, हे नको करू, असं नाही. निगेटिव्हिटी काढून टाकायची. तुला जमणार, तू कर. नेहमी पॉझिटिव्ह ऊर्जा दिली तर मुलं नक्की होणार आयुष्यावर, आयुष्यावर चांगला त्यांना यश मिळणार. हे एक पालकांना मी सांगतो आणि इथेच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्याही पलीकडचा आहे. त्याचं कारण असं आहे, या ठिकाणी प्रथमतः या ठिकाणी आम्ही ऐकलं मतीनजी सनगे सरांना ऐकलं, त्याचबरोबर म्हापदी सरांना ऐकलं आणि या ठिकाणी आता आंबरे साहेबांना ऐकलं. सोशल मीडियावरती खूप साऱ्या आम्हाला ॲडव्हर्टाईज कराव्या लागतात. सरांनी या ठिकाणी सांगितलं की मराठी शाळा वाचवण्यासाठी खूप आता परिश्रम आणि मेहनत करावी लागणार आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण ते शिक्षकाच्या कुटुंबातून आलेले आहेत आणि काय शिकमूल्य असा आदर्श सन्माननीय आंबरे साहेब आणि सौ आमरे मॅडम यांचं या ठिकाणी आमच्या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री उमेश घागरुम यांच्या हस्ते सत्कार झालेला आहे. मी
आली असं म्हणता येईल. अमरे साहेबांनी सुद्धा आणि अमरे मॅडम यांनी सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याला.
कोणतं हे काय नेमकं काय त्याची रूपरेषा कशी आहे तुमची? याच्यामध्ये तयार करणार.